आणि आता एक मोठी बातमी समोर येते. अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार असल्याची माहिती समोर येत आहे. दुपारी बारा वाजता भाजपमध्ये अशोक चव्हाण प्रवेश करतील. फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची महत्त्वाची माहिती साम टीव्हीला प्राप्त झालेली आहे. अशोक चव्हाण यांचा आजच आज भाजपमध्ये प्रवेश होणार आहे. दुपारी बारा वाजता भाजपमध्ये ते प्रवेश करतील. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती सध्या प्राप्त होतीये. अधिकची माहिती आपल्याला सुनील काळे देत आहेत. सुनील, अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार असल्याचं कळतंय, काय घडामोडी घडतायत?
आपण बघतोय की काल त्यांनी राजीनामा दिला होता आणि आता आज बारा वाजता त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे. भाजपचं जे मुंबईचं प्रदेश कार्यालय आहे नरिमन पॉईंटचं, त्या ठिकाणी हा प्रवेश होणार आहे. त्या प्रवेशाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित राहणार आहेत. आणि या ठिकाणी फक्त अशोक चव्हाण आणि त्यांचे समर्थक जे आमदार आहेत अमर राजूरकर, जे विधान परिषदेचे आमदार होते, त्यांचा प्रवेश होणार आहे आणि बाकीच्या आमदारांच्या संदर्भात माहिती नाही. पण आज बारा वाजता अशोक चव्हाण यांचा भाजपमध्ये प्रवेश होणार असं स्पष्ट झालेलं आहे.
सुनील, काल खरं तर वास्तविक अशोक चव्हाण यांनी सांगितलेलं होतं की मी माझी भूमिका दोन दिवसामध्ये स्पष्ट करेन आणि आता ही बातमी समोर येते, तर अशोक चव्हाण यांच्याकडून कोणती प्रतिक्रिया समोर आली आहे का?
निश्चितच अशोक चव्हाण यांच्या कार्यालयाकडून जी माहिती मिळते त्यानुसार हा आज प्रवेश होणार आहे आणि त्या संदर्भातली अधिकृत जी प्रतिक्रिया आहे ती सुद्धा ते देणार आहेत. काल त्यांनी या संदर्भातला त्यांची प्रतिक्रिया सांगितली आणि त्याबरोबर दोन दिवसात हा निर्णय घेईल अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. पण आताची माहिती आपल्याला प्राप्त झाली त्यानुसार आज त्यांचा प्रवेश होतोय. त्यामुळे साहजिक राज्यसभेच्या उमेदवारीसाठी अशा पद्धतीने हा प्रवेश होत असल्याची माहिती मिळते, कारण की राज्यसभेचे उमेदवार कदाचित अशोक चव्हाण असू शकतात आणि त्याच दृष्टीने हा प्रवेश होत असल्याचं दिसून येते.
सुनील, अशोक चव्हाण यांच्यासोबत काही आमदार देखील जाणार असल्याची महत्त्वाची माहिती काल आपल्याला प्राप्त झालेली होती. आजचे काय घडामोडी आहेत? अशोक चव्हाण यांच्यासोबत कोणते आमदार भाजपमध्ये प्रवेश करू शकतात?
अशोक चव्हाण यांचे समर्थक आमदार निश्चितच काँग्रेस पक्षात आहे. त्यांचा आकडा जवळपास पंधरा पर्यंत असल्याची माहिती आपल्याला मिळते. पण तांत्रिकदृष्ट्या जर त्यांनी आमदार म्हणून भाजपमध्ये प्रवेश केला तर त्यांच्यावरती पक्षभंगाची कारवाई होऊ शकते. त्या दृष्टीने सध्या तरी जे आमदार काँग्रेस पक्षाच्या चिन्हावरती निवडून आलेले आहेत ते आमदार काँग्रेसमध्येच राहणं पसंत करतील अशी शक्यता आहे. आणि आगामी निवडणुकीच्या काळामध्ये ज्यावेळेस निवडणुकांचा घोषणा होईल त्यावेळेस अशा पद्धतीनं एक एक आमदार जे आहेत, जे अशोक चव्हाण समर्थक आहेत ते भाजपमध्ये येतील अशा पद्धतीची शक्यता आहे. केवळ पक्षभंगाची कारवाई टाळण्यासाठी अशा पद्धतीनं हे आमदार भूमिका घेत असल्याचं दिसून येतंय.
सुनील, धन्यवाद सविस्तर माहितीबद्दल. तर अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार असल्याची महत्त्वाची माहिती पोहोचतीये. दुपारी बारा वाजता भाजपमध्ये ते प्रवेश करतील. फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येते आणि अमर राजूरकर देखील भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याचं सध्या समजतंय. तर अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार आहे आणि चव्हाण यांच्यासोबत हे आमदार आता काँग्रेस सोडण्याची शक्यता आहे. कुणाल पाटील, माधवराव पाटील, मोहन हंबर्डे, जितेश अंतापूरकर, सुरेश वरपुडकर, संग्राम थोपटे, धीरज देशमुख आणि अमित देशमुख यांच्या नावाची देखील सध्या चर्चा सुरू आहे. तर आपण पाहतोय हे देखील काँग्रेसचे आमदार आता अशोक चव्हाण यांच्या पाठोपाठ भाजपमध्ये प्रवेश करण्याची शक्यता आहे. अमित झनक आणि विकास ठाकरे यांचंही नाव या यादीमध्ये पुढे येत आहे. अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार आहे. दुपारी बारा वाजता भाजपमध्ये ते प्रवेश करतील आणि देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार असल्याची माहिती समोर येते. अतिशय मोठी घडामोड म्हणावी लागेल. काल अशोक चव्हाण यांनी आपल्या पदाचा आणि आमदारकीचा राजीनामा हा दिलेला होता. त्यानंतर त्यांनी माध्यमांसमोर प्रतिक्रिया दिलेली होती. दोन दिवसात मी माझी भूमिका स्पष्ट करेन असंही अशोक चव्हाण यांनी म्हटलेलं होतं आणि त्यानंतर अशोक चव्हाण यांचा भाजप प्रवेश आजच होणार असल्याची महत्त्वाची माहिती सध्या समोर येते. तर चव्हाणांसोबत दहा ते बारा आमदार असण्याची शक्यता आहे आणि काँग्रेसला आणखी धक्के बसण्याची शक्यता सूत्रांनी दिलेली आहे. चव्हाणांसोबत दहा ते बारा काँग्रेस आमदार भाजपत जाण्याची शक्यता वर्तवण्यात येते. या संदर्भातली महत्त्वाची माहिती सूत्रांच्या हवाल्यानं मिळते. त्यामुळे चव्हाणांसोबत जाणारे ते दहा ते बारा आमदार कोण असणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे काँग्रेसला आणखी धक्के बसण्याची शक्यता वर्तवण्यात येते. एकंदरीतच आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला मोठा खिंडार पडलेला आहे. काँग्रेसला याचा मोठा धक्का बसल्याचं पाहायला मिळतंय. अशोक चव्हाण यांचा कारण भाजपमध्ये आजच प्रवेश होणार आहे. दुपारी बारा वाजता भाजपमध्ये ते प्रवेश करतील. देवेंद्र फडणवीस आणि बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये हा प्रवेश होणार असल्याची माहिती मिळते. तर मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकीं पाठोपाठ आता एक माजी मुख्यमंत्री काँग्रेसमधून बाहेर पडल्यामुळे शिवसेना आणि राष्ट्रवादीतील उभ्या फुटीनंतर महाविकास आघाडीतील तिसऱ्या पक्षालाही मोठी गळती लागल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय.